नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. एमएससीबी मलकापूर जनतेचा अंधारात ठेवून प्रशासन झोपी. आज दिनांक 16 जून 2025 रोजी मलकापूर येथे पारपेठ भागात ताजनगरजवळ डीपीवर मोठा शॉर्टसर्किट झाल्यामुळे पारपेठची जनताला मोठा त्रास सहन करावा लागला. मलकापूर, बुलडाणा जिल्हा, नागरिक त्रस्त, अधिकारी स्वस्थ, ही अवस्था आता मलकापूर शहरात नित्याचीच झाली आहे. वारंवार लाईट गायब होत आहे, पण महावितरण कार्यालयाचे दरवाजे बंद, फोन बंद, अधिकारी गायब आणि जबाबदारीचा शून्य पत्ता. म्हणजे नेमकं काय सुरू आहे? नागरिकांनी कर भरायचा, बिल भरायचं आणि समस्या आल्या की अंधारात तडफडायचं. आज इतक्या मोठ्या शहरात वीज नसणे ही केवळ तांत्रिक बिघाडाची बाब नाही, ही प्रशासनाच्या बेजबाबदारपणाची, भ्रष्ट मानसिकतेची आणि जनतेविषयी असलेल्या उदासीनतेची साक्ष आहे. जनता अंधारात, पण महावितरणला फरक पडत नाही. मोबाईल बंद, ऑफिसचा लँडलाईन उचलत नाही, कोणताही अधिकारी प्रतिसाद देत नाही. ही अपमानास्पद परिस्थिती आहे. हे काय रामभरोसे प्रशासन आहे का? का केवळ जनतेला झुलवून ठेवण्याचं नाट्यमय तंत्र? जवाब मागतोय मलकापूर पारपेठची जनता. या खुल्या पत्रातून एमएसईबीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना इशारा देतोय, जनतेच्या संयमाची परीक्षा घेणं बंद करा. वेळेत सेवा द्या, नाहीतर खुर्च्या सोडा. मलकापूर वासी रस्त्यावर आणणार आहे. जर वीज सेवा तत्काळ सुरळीत झाली नाही, तर एमएसईबी कार्यालयासमोर धरणं आंदोलन छेडलं जाईल आणि ते केवळ निषेधापुरतं मर्यादित नसेल, तर जबाबदार अधिकाऱ्यांची नावे जाहीर करून कारवाईची मागणी केली जाईल. हे बघा, आम्ही मलकापूरवासी आहोत, गप्प बसणार नाही. महावितरण प्रशासनाच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. कधी लाईनमन नाही, कधी कर्मचारी भेटत नाहीत, कधी तांत्रिक अडचण तर कधी फक्त दुर्लक्ष. यापुढे ही मनमानी चालू देणार नाही. आम्ही मलकापूर वासी आहोत, अंधारातून उजेडाकडे नेणाऱ्यांची लढाई सुरूच राहील.
ते बाकी जो परमानेंट जॉब के ऊपर कर्मचारी है एमएसईबी के, वो एक भी यहाँ पे नहीं है और पारपेट के पूरे लोग यहाँ पर खड़े हुए हैं लाइन के वजह से।